नमस्कार, तुम्हालाही आवडते का मॅगी? तर मसाले मॅगी एकदा करून बघा. कडलेल्या तेलात कांदा, मटर, टमॅटो, हिरवी मिरची, जिरे, धने पावडर, हळद, मोहरी मिक्स करा आणि व्यवस्थित भाजून घ्या. व्यवस्थित भाजल्यानंतर मॅगी मसालाही ॲड करा. मॅगी मसाला ॲड केल्यानंतर अंदाजाप्रमाणे पाणी ॲड करा. पाण्याला उकळी फुटल्यानंतर मीठ घाला. व्यवस्थित फोडणीला उकळी आल्यानंतर मॅगी मिक्स करा. या पद्धतीने केलेली मसाले मॅगी खूप चविष्ट लागते आणि स्वादही खूप छान येतो. एकदा ही रेसिपी नक्की करून बघा आणि चॅनलला झटपट लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.